नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
आगामी नगरपरिषद नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने आज सातारा जिल्ह्यातील वाई येथील नगरपालिकेसाठी इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेतल्या. या शहराच्या नगरपालिकेसाठी भारतीय जनता पक्षाकडून 100हून अधिक नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदासाठी इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात आल्या. सर्वच इच्छुक उमेदवारांचे पक्षातील कार्य, स्थानिक संघटन आणि सामाजिक आणि राजकीय कार्य, शहराच्या विकासाचे व्हिजन आदी सविस्तर माहिती सदरील मुलाखतीद्वारे जाणून घेण्यात आली. निवडणुकांचे बिगुल वाजलेले असून स्थानिक कमिटी आणि पक्षश्रेष्ठींच्या आदेशानुसार लवकरच नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदासाठी आपले उमेदवार जाहीर होतील. या मुलाखतीवेळी माजी आमदार मदनदादा भोसले, भारतीय जनता पार्टी सातारा जिल्हा स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक प्रमुख धैर्यशील दादा कदम, भाजपा सातारा जिल्हा महिला मोर्चा अध्यक्ष सुरभिताई भोसले, भारतीय जनता पार्टीचे मंडल अध्यक्ष, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सातारा वाई प्रतिनिधी प्रवीण नवघरे यांचा रिपोर्ट.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.